T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
वडकी पिंपळमळा येथील मोडक तरुण मंडळाच्या वतीनं पारंपरिक पद्धतीनं शिवजयंती साजरी करण्यात आली. बैलगाडीतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच किल्ले पुरंदर येथून पायी ज्योत आणण्यात आली. तसेच शिवजयंती निमित्तानं शिवव्याख्याता अर्चनाताई करंडे यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. तसेच राधाकृष्ण भजनी मंडळ यांचे रात्री भजन देखील आयोजित करण्यात आले होते. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक पद्धतीनं वडकी परिसरात शिवजयंती साजरी करण्यात आल्यानं मोडक तरुण मंडळाचं संपूर्ण परिसरातील नागरिकांनी कौतुक तर केलाच, परंतु अशाच पद्धतीनं शिवजयंती साजरी करण्यात यावी असं देखील अनेक मान्यवर मंडळींनी यावेळी सहभागी होताना आपलं मत व्यक्त केलंय. या शिवजयंती निमित्तानं वडकी आणि परिसरातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी यावेळी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.